नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहिला असाल महाराष्ट्रामध्ये maratha आरक्षणासाठी manojjarange पाटलांनी परत उपोषणाला बसले आहेत, पण तरी सुद्धा राज्य सरकारचं manojjarange पाटलांच्या मागणीकडे लक्ष होत नाहीये. त्याचं कारण पाहिलं असेल, येणारी विधानसभा निवडणूक आहे आणि त्यांच्याच प्रतिस्पर्धी आंदोलने उभे केले जातात. manojjarange पाटलांच्या गावात परत उपोषणासाठी लोक पाठवले जात आहेत. याचं नेमकं कारण काय आहे, त्याच्यासाठी आपल्याला कळायला पाहिजे की manojjarange पाटलांच्या मागचा जो समाज आहे तो फोडण्याचा षडयंत्र, ते फोडण्याचा प्रयत्न या ठिकाणी विरोधक सध्या करत आहेत. त्यांना माहिती आहे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत maratha समाज हा जर एकत्रित राहिला तर शंभर टक्के आपला सुपडा साफ होईल. पण manojjarange पाटलांनी जी मागणी लावून धरली त्या सगळे सोयऱ्याच्या निर्णयासाठी यांच्याकडे वेळ नाहीये. सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करण्यासाठी manojjarange patil परत उपोषणाला बसले, पण उपोषणाला बसून सुद्धा राज्य सरकारने सतरा सप्टेंबरला जी घोषणा करायची होती ती केली नाही. ती म्हणजे कोणती? haidrabadgajetची. या पलीकडे जाऊन पाहिलं असेल सध्या maratha समाजातील व्यक्तींना फोडण्याचा कार्यक्रम त्यांचा चालू आहे. maratha समाजातील व्यक्तींनी सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे, सध्या आमदारकीचे आमिष दाखवले जातील. या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीत आमदारकीच्या आमिषावरून काही मोठाले नेते maratha समाजाच्या विरोधात जाऊन त्यांच्या कडाला लावू शकतात. मग या ठिकाणी maratha समाजातील व्यक्तींनी ओळखायला पाहिजे की manojjarange पाटलांनी हा महत्वाचा लढा गोरगरीब व्यक्तींच्या मुलांसाठी लढा उभा केलाय आणि त्यांच्या विरोधात षडयंत्र रचून जर विरोधकांच्या गळ्याला गळा लावून फिरणार असाल तर हेच लोक तुम्हाला विधानसभेत धूळ चारतील. आणि या ठिकाणी maratha समाजातील व्यक्तींची फूट करण्याचा प्रयत्न जर तुमचा असेल तर येणाऱ्या विधानसभेत गेम कोणाचा वाजणार हे लोक शंभर टक्के माहिती आहे. तरी सुद्धा राज्य सरकारने manojjarange पाटलांच्या सगळे सोयऱ्याला कुठल्याही प्रकारचा पाठिंबा दिला नाहीये, haidrabadgajetवर कुठलाही निर्णय दिला नाही आणि यांचा विचार फक्त आहे की manojjarange पाटलांचा महत्वाचा लढा कसा फोडायचा आणि त्यांच्या मागचा समाज कसा फोडायचा. समाज जर फोडला तर लक्षात ठेवा, हाच समाज तुम्हाला येणाऱ्या विधानसभेत धूळ चारणार. एवढं लक्षात ठेवायला पाहिजे की या ठिकाणी maratha समाजातील व्यक्तींना आशेला लावलं, सगळे सोयऱ्याची अधिसूचना काढली, haidrabadgajet लागू करण्यासाठी या महत्त्वाच्या सूचना दिल्या, पण त्याच्यावर पाऊल उचलण्यासाठी तुमच्याकडे वेळ नाही. पण या ठिकाणी सध्या पाहिलं असेल विधानसभेची आचारसंहिता जवळ आली आहे, पण त्यांना नेमका गेम कोणाचा करायचा आहे, ते गेम करायचा आहे ते म्हणजेच manojjarange पाटलांचा. त्यांना माहिती आहे एकदा विधानसभा निवडणूक झाली तर हा महत्वाचा लढा मागे पडेल आणि manojjarange पाटलावर चौकशीचे आदेश देऊन या ठिकाणी manojjarange पाटलांना अटक करण्याचा प्रयत्न त्यांचा असू शकतो. मग अशा प्रकारे प्रयत्न त्यांचे षडयंत्र आहेत आणि यांचा खुलासा सुद्धा त्यांनी करायला पाहिजे. पण या ठिकाणी लोकांनी सुद्धा लक्षात ठेवा, सध्या विधानसभेची निवडणूक आहे आणि त्याच्यापूर्वी maratha समाजातील व्यक्तींना अनेक प्रकारचे आमिष दाखवून त्यांच्या सोबत घेतला जाईल आणि maratha समाजातील व्यक्तींचा लढा फोडला जाईल. manojjarange पाटलांना सध्या गरज आहे ती म्हणजे तुमच्या सर्वांच्या सहकार्याची आणि हे सहकार्य फोडण्यासाठी अतोनात प्रयत्न केले जातील आणि manojjarange पाटलांना समाजापासून दूर केला जाईल. पण समाजातील व्यक्तींनी लक्षात ठेवायला पाहिजे, तळागाळातील व्यक्तींनी लक्षात ठेवायला पाहिजे, मोठाल्या नेत्यांनी जरी विरोधकांच्या गळाला गळा लावून सोबत जरी फिरले तरी सुद्धा आपण कोणता आवाज उठवायला पाहिजे? कारण सध्या पाहिलं असेल मराठा समाजातील व्यक्तींच्या मुलाचं ईडब्ल्यू एस आरक्षण काढून घेतलं आणि दुसरी गोष्ट पाहिलं असेल सध्या दहा टक्के आरक्षणाचं गाजर दिलंय आणि manojjarange पाटलांच्या मागणीकडे त्यांनी दुर्लक्ष केलंय. त्यांची मागणी आहे सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करा आणि हैदराबादच्या गॅझेटचा निर्णय द्या. म्हणजे या ठिकाणी त्या निर्णयाकडे त्यांची कुठली अंमलबजावणी होत नाही, त्यांचा पाऊल जात नाहीये. पण manojjarange पाटलावर सध्या टीकास्त्र कोणतं सोडलंय की manojjarange पाटलांनी विरोधकांची भूमिका घ्यावी, नंतरच आम्ही निर्णय घेऊ. म्हणजे या ठिकाणी आतापर्यंत तुम्ही प्रत्येक वेळेस विरोधकांची भूमिका घेऊनच निर्णय घेतलाय का? म्हणजे सध्या या ठिकाणी तुम्ही स्वतःच करताय राजकारण आणि manojjarange पाटलांच्या विरोधात रचताय षडयंत्र. म्हणजे या ठिकाणी manojjarange पाटलांनी जी मागणी लावून धरली ती आतापर्यंत तुमच्या लक्षात का आली नाही? परत परत त्याच मागणी घेऊन तुमच्याकडे यायचं कशासाठी? manojjarange पाटलांनी स्पष्ट इशारा दिलाय, जर तुम्ही या मागणीची पूर्तता नाही केली, haidrabadgajet लागू नाही केलं तर येणाऱ्या विधानसभेत शंभर टक्के पाडापाडीचं राजकारण होईल, नाही तर येणाऱ्या विधानसभेत उमेदवार दिले जातील. पण या ठिकाणी लक्षात ठेवा, लोक सुद्धा पाहतायत की manojjarange पाटलांच्या सोबत जो महत्वाचा समाज आहे, मग या समाजामध्ये मराठा समाज असेल किंवा इतर समाजातील मुस्लिम वर्ग असेल किंवा या ठिकाणी गोरगरीब बारा पगड जातीचे लोक आहेत, तरी सुद्धा या ठिकाणी राज्य सरकारचं लक्ष manojjarange पाटलांच्या मागणीकडे नाहीये. तर हेच लोक येणाऱ्या विधानसभेत कशा प्रकारची धूळ चारणार हे शंभर टक्के प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे. पण या ठिकाणी सध्या तुम्हाला एकच करायचंय की manojjarange पाटलांच्या मागचा समाज फोडायचा आहे आणि ते समाज फोडण्यासाठी विधानसभेचे अनेक आमिष दाखवून लोकांना फोडल्या जाईल. तुम्ही पाहिलं असेल अनेक आमदार आहेत जेणेकरून manojjarange पाटलांना विरोध करतायत आणि त्यातले त्यात विशेष करून मराठा समाजातील व्यक्तीचे आमदार सुद्धा आहेत जे की manojjarange पाटलांना टार्गेट करतायत. त्यांना समाजापेक्षा महत्वाचा पक्ष आहे, महत्वाची सत्ता आहे, महत्वाचं दुसरं काहीच नाहीये. या दोनच गोष्टी, सत्ता आणि पक्ष. लोकांशी त्यांना काहीच घेणं देणं नाही. लोकांची नेमकी मागणी काय आहे त्याच्याशी काही घेणं देणं नाही, लोकांना कशा प्रकारे आरक्षण पाहिजे त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण स्वतःचा पक्ष कसा वाचला पाहिजे, स्वतःची सत्ता कशी वाचली पाहिजे याचकडे त्यांचं लक्ष आहे. कारण त्यांच्या नेत्यावर manojjarange patil बोलले की लगेच manojjarange पाटलावर विरोध करण्यासाठी षडयंत्र रचतायत, manojjarange पाटलांना बदनाम करण्याचं षडयंत्र रचतायत. लोकांनी सध्या लक्षात घ्या, विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी अनेक आमिष आहेत जेणेकरून तुम्हाला दाखवले जातील, तुम्हाला फोडण्याचा प्रयत्न केला जाईल आणि हा लढा संपुष्टात आणण्याचा प्रयत्न केला जाईल. लोकांनी विसरता कामा नये, manojjarange पाटलांनी तळागाळातील लोकांना एकत्र केलंय आणि हा लढा चालूच ठेवलाय. का ठेवलाय? कारण मराठा समाजातील गोरगरीब लेकरांना या आरक्षणाचा फायदा व्हायला पाहिजे आणि हा लढा एकदा का फुटला तर आयुष्यामध्ये मराठा समाजातील आरक्षणासाठी असा लढा उभा होईल का नाही याची शाश्वती नाहीये. कारण समाजातील व्यक्तींना आतापर्यंत फोडण्याचा कार्यक्रम ह्या प्रत्येक राजकीय व्यक्तीने केलंय आणि इथून पुढे सुद्धा होऊ शकतं आणि हा लढा कायमस्वरूपी टिकवण्यासाठी तुमच्या सहकार्याची गरज आहे. आणि या ठिकाणी तुम्ही जर manojjarange पाटलांच्या पाठीमागचा पाठिंबा काढून घेण्यासाठी राजकीय व्यक्तींच्या गळाला गळा लावून आमदारकीचा आमिष दाखवलेला असेल, त्यामुळे तुम्ही जात असाल तर लक्षात ठेवा आणि त्यांच्यावर टीका करत असाल तर लक्षात ठेवा, हेच लोक शंभर टक्के विचार करून विधानसभेत कोणता कार्यक्रम वाजवायचा ते वाजवतील. पण लोकांनी एकच लक्षात ठेवायला पाहिजे की आता manojjarange पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिला तर राजकीय व्यक्ती काहीतरी निर्णय घेतील आणि हेच लोक फोडण्याचा कार्यक्रम ते यशस्वी झाले तर शंभर टक्के आपला कार्यक्रम वाजेल. म्हणजे या ठिकाणी maratha समाजातील व्यक्तींना भविष्यात कायमस्वरूपी टिकणार आरक्षण मिळेल का नाही आणि त्याच्यासाठी लढा कोणी उभा करेल की नाही याची शाश्वती नाहीये. एक महत्वाचा नेता नाही तर महत्वाचा व्यक्ती भेटलाय आपल्याला, जेणेकरून प्रत्येक व्यक्तीसाठी तो लढा लढवतोय. म्हणजे या ठिकाणी गरीब व्यक्तींच्या मुलांचा आरक्षणासाठी जर पाहिलं असेल manojjarange पाटलांनी आपला लढा सोडला नाही तर त्यांचा पाठिंबा तुम्ही सोडू नका, कारण त्यांनी लढा सोडला नाही तुम्ही पाठिंबा सोडू नका. जर त्यांचा पाठिंबा सोडताल तर यापुढे अशा प्रकारचा लढा उभा राहील का नाही याची शाश्वती नाहीये. म्हणून सध्या हीच वेळ आहे, राज्य सरकारने तात्काळ पाऊल उचलावं आणि manojjarange पाटलांची मागणी सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करा आणि haidrabadgajet लागू करा. या मागणीला कुठंतरी निर्णय द्या आणि अंमलबजावणीला तात्काळ सुरुवात करा. याच्यासाठी पाहिलं असेल पुढच्या महिन्यामध्ये आचारसंहिता लागू शकते आणि आचारसंहिता लागल्यावर तुम्ही कोणताच निर्णय घेणार नाही, फक्त लोकांना आशेवर ठेवणार की विधानसभा निवडणूक झाली तर नंतर निर्णय देऊ. आताच तुम्हाला निर्णय देणार होत देणार होत नसेल तर विधानसभा निवडणूक झाल्यानंतर काय म्हणून देणार आणि लोकांनी काय म्हणून विश्वास ठेवायचा. जर विधानसभा निवडणूक तुम्हाला लढवायची आहे तर या मागणीची पूर्तता करावी लागेल आणि या मागणीच्या पूर्ततेच्या अभावी विधानसभा निवडणूक लढवायची आहे तर शंभर टक्के हेच लोक कशा प्रकारचा गेम वाजवणार हे तुम्हाला माहिती आहे. कारण आतापर्यंत ज्या समाजातील व्यक्तींनी manojjarange पाटलांना पाठिंबा दिलाय ते व्यक्ती पाठिंबा सोडणार नाहीत आणि पाठिंबा सोडण्यासाठी तुम्ही आमिष दाखवणार असाल तर हेच लोक डबल तुम्हाला फटका देतील. जसा लोकसभेत दिला तसा विधानसभेत. या ठिकाणी विरोधक असो की सत्ताधारी असो, दोघंही या ठिकाणी manojjarange पाटलांच्या पाठिंब्याशी नाहीयेत. मग तुम्ही पाहिलं असेल सध्या या ठिकाणी लोकांना माहिती आहे, महाविकास आघाडी असो की महायुती असो, या दोनही पक्षातील दोनही आघाडीतील कोणताही आमदार manojjarange पाटलांना पाठिंबा देत नाहीये. त्यांना स्वतःची सत्ता आणण्यासाठी प्रत्येक व्यक्तीला सोबत घ्यायचे, लोकांशी अजिबात त्यांना काही घेणं देणं नाही. स्वतःची सत्ता, स्वतःचा पक्ष काबीज ठेवण्यासाठी, स्वतःची सत्ता येण्यासाठी लोकांना कसल्याही प्रकारे ते वाऱ्यावर सोडून देऊ शकतात. एवढं सगळ्या व्यक्तींना माहिती आहे, कळून चुकला आहे. कितीही तुम्ही आमिष दाखवा, कितीही आशा ठेवा, पण कुठल्याही प्रकारच्या मागण्या तुम्ही पूर्ण करत नाहीयेत. आणि manojjarange पाटलांनी परत उपोषण सुरू केलंय, पण त्यांच्या विरोधात षडयंत्र कसं होतंय उभं तुम्ही पाहिलं असेल. त्याच गावात परत उपोषण करण्यासाठी अनेक व्यक्ती पाठवल्या जात आहेत आणि पाठवून त्याच जागी उपोषण करण्यासाठी सांगतायत, जेणेकरून maratha ओबीसी वाद पेटला पाहिजे. maratha ओबीसी वाद पेटून देण्यासाठी या ठिकाणी अनेक षडयंत्र रचल्या जात आहेत, पण या षडयंत्रापासून प्रत्येक व्यक्तीनं स्वतःचा बचाव केला पाहिजे आणि maratha ओबीसी वाद थांबवला पाहिजे. maratha व्यक्तींना या आरक्षणाची गरज आहे म्हणून त्यांचा लढा उभा केलाय manojjarange पाटलांनी आणि त्याच व्यक्तीच्या पाठीमागे पूर्ण समाज चांगल्या प्रकारे उभा आहे आणि तो फोडण्याचा सध्या प्रयत्न करू नका, ते शंभर टक्के तुम्हाला विधानसभेत महागात पडेल. एवढंच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलोय, कारण आमदारकीचे आमिष दाखवून फोडण्याचा प्रयत्न सध्या चालू आहे. पण गोर गरीब जनतेनं विचार करून विधानसभेत कोणाचा कार्यक्रम करायचा, कसा करायचा हे लक्षात ठेवा, कारण इथून पुढे या मागणीसाठी कोणताच पक्ष पुढे येणार नाही आणि कोणताच व्यक्ती पुढे जाणार नाही. कारण manojjarange पाटलांना माहिती आहे हीच वेळ आहे, राज्य सरकार निर्णय देईल आणि भविष्यात कोणतंच सरकार याच्यावर निर्णय देईल का नाही याची शाश्वती कोणालाच नाहीये. विधानसभा संपली, हा लढा संपुष्टात आणण्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू होतील आणि हा लढा संपुष्टात आणतील. म्हणून हीच योग्य वेळ आहे आपली मागणी पूर्ण करण्यासाठी manojjarange पाटलांना सहकार्य करण्याची. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.